हजार घे रे, बँकेत नाही त्याला, बँकेत नाही.
गणपती बाप्पा हर हर होलिका माते की
मोरया! जय!
अडीकरांचा विजय असो.
तर नमस्कार मित्रांनो, मी Prasad Maskar Explore with Prasad channel मध्ये तुमचं स्वागत करीत आहे. आणि आज आहे धुलिवंदन. काल होली झाली ना, आज धुलिवंदन आहे. आणि आमची जी गँग आहे, आमच्या इथे जो एरिया आहे आमचा, अं, आडी बोलतात त्याला, आणि तिथली ही सगळी गँग आहे. तिकडे आंघोळ वगैरे करतायत नदीमध्ये. तिकडे महिला मंडळ आहे, तिकडे जेवणाची तयारी चालू आहे. तर मी तुम्हाला आम्ही कशी धमाल करतो, कारण की जो हा कलर आहे ना, हा नदीवरच जाईल. घरी तुम्ही किती पाणी वापरलं तरी हा कलर नाही जाईल. नदीवरचे जे दगड आहेत ना, तिथेच रगडून रगडून हा कलर जाणार आहे आपला. तर जाणार आहोत आणि आपण काय धमाल आहे, मस्त जेवण वगैरे करणार आहोत आणि एकदम भारी आपला दिवस असणार आहे आज. तर मी तुम्हाला सगळे अपडेट देतो. आमच्याकडे होली वगैरे सण आहेत, धुलिवंदन आहे, ते कशा प्रकारे साजरे केले जातात. तर इकडे महिला मंडळ आहेत आमच्या, इकडे जेवणाची तयारी चालू आहे. इकडे भेल वगैरे चालू आहे. पहिले भेल खाणार आहेत, नंतर आंघोळी वगैरे सगळे करणार आहेत. एकदम मजा मस्ती असणार आहे. इकडे दारू प्यायला बसले गँग आमची. नाही नाही चाय आहे, सॉरी. आणि इकडे चालू आहे जेवणाची तयारी. तर मी पण आमच्याकडे जे होलीचा सण आहे किंवा धुलिवंदन, खूप मजा येते. आणि आता हा कलर लागलाय ना, हा घरी नाही जाणार. नदीवरचे जे दगड आहेत ना, तिथे रगडून रगडून घासल्यानंतर हा कलर जाणार आहे. म्हणून आम्ही दरवर्षी नदीवर येतो होली खेळल्यानंतर. आणि हा ओरिजिनल कलर आहे. तर जाऊया आणि अशी धमाल असणार आहे आपली. तिकडे बच्चा पार्टी आंघोळ वगैरे करतायत, मी तुम्हाला तिकडे घेऊन जातो. मला वाटतं यांची टेंट लावण्यावरूनच भांडणं होतील आता. दगडी बिगडी एकमेकाच्या घालू नका म्हणजे झाला. एकमेकाच्या दगडी घालू नका टेंट लावण्यावरून. हे काय मेनू याचा?
आजचा मेनू लांब भाजी आहे, मुगाची डाळ, शेंगदाण्याच्या शेंगा, बटाटा.
हा हा काय?
असू दे, मसाला नको.
आधी भेल करायचे.
घे घे तुला पण घे.
तर आता एवढ्या उन्हाचे बारा वाजले दुपारचे आणि आम्ही चहा पितोय.
स्पेशल.
याला बोलतात खरा चाय लवर. इकडे हा दीपक आहे, तुम्हाला ओळखून नाही येणार पण तो दीपकच आहे. हा दीपकच आहे तो. इकडे दीपकचा लल्ला आलाय. लल्ला
ए, चहा घेतो का?
लल्ला नदी जाचे, लल्ला नदी जाचे नदीत. ये ते काट्यांची झाड आहे का? इकडे बायकोला मदत चालली एकदम. इकडे बायकोला मदत करतायत बघा इकडे. हा तिकडे सगळ्या मजा करतात पण इकडे असं नवरदेव भेटायला पाहिजे सगळ्यांना. बच्चा पार्टी आहे, बेल खाते पाय ए वड्डा का काढल्यात पण खात्यात बेल. विरा इकडे बघ या साईडला. कोणचा काय आणि कोणचा काय. इकडं सगळे लोक मजा करतात पण हा कपल इकडं रिक्षामध्ये बसलाय. इकडे चोरटी गँग आली, ही चोरटी गँग आहे का? लोकांचा आंबा चोरायला आल्यात. हीच ती पोरा, हीच ती चोर आहेत, हीच ती लोकांच्या आंब्यांच्या आंबाने ठेवत. हा हेच लोकांच्या वया मोरायला जाते.
जंगली चढतोय जंगली. मुंग्या आहेत तिथं.
फोर्टीन.
अश्विनी, पाणी काय शोसाठी इथे ठेवलंय?
टाक तू काय पण चुना बिना तंबाखू बिंबाखू टाक.
माझी टाकतात ना कलर यायला तुला.
तो भरपूर आहे. बघू चमचा दो, तो चमचा घे.
पाणी काढा पाणी.
पाणी काढून घ्या.
इकडे हनुमान थेटे आहेत, त्यांच्या रिक्षाला मी जवळपास दोन तास बघतोय तर रिक्षा धुतोय. मला वाटतं रिक्षाचा काळा कलर काढणार तो, एकदम सालटा सालटा काढणार. हा लोकांचा काय मजा मस्ती करतात पण ही कपडा धुण्यात बिझी आहे. हा इकडे बच्चा पार्टी आहे. हे थोडा इकडे चला तुम्ही. इकडे बापलेक ये इसी गैंग ये आंबा चोरलेत. गौर से देखो इन चेहरों को, यही है लुटेरे, यही लुटेरे आपको हर जगह देखने मिलेंगे. इनसे बच के रहिए, सतर्क रहिए. हाँ? ये हे साईची दोन करोडची वाहून गेलेले. इकडे पाण्याखाली राहण्याची स्पर्धा आहे आणि जो जास्त उशीर होल्ड करून राहील ना तो जिंकलाय. रेडी का? एक, दोन, तीन.
काय चाललंय यार?
नाही नाही, तो तो मागे आहे, तो कोण आहे? नाही, तो कोण आहे? नाही नाही, कोण आहे तो? अरे जिंकला हर्षू, जिंकला हर्षा, जिंकलेला आहे. जय! ओली रावली साहेबाच्या. ते अचानक पाणी पिवला कसं काय झाला? हा? हा?
मागे सरकतो का? आहे ना जागा? इकडे तू, इकडे इकडे थोडं इकडे.
इकडे तुम्हाला बकासूर गँग बघायला भेटेल. बकासूर गँग, बकासूर गँग आहे इथे.
ए पिंट्यादा, पापड दे ना चार पाच. पापड दे चार पाच. पापड नाही कबड्डी काहीतरी स्टार्टर.
मंडळी, भात शिजलाय का? ए चौटाक नरेश, नरेश हे चौटाक.
त्यांना टाका भलत्याला, पण तो काम नाही शकत जरा.
चल मटण खाणार आहेत, पण मटणाचा फील त्याने घेण्यासाठी शेवग्याच्या शेंगा जसं काय
अडका चेचून घालत.
अडका गाईनी जसं गाई खाते ना चारा.
चोई चोई.
सगळी जेवलेत, पण या मुलीच आहेत ना, या चार मुली एकदम हुशार आहेत. ते सगळ्यांचे आता कचरा नदीवरचा आपला उचलतायत. सर्व एक जागी टाका.
आता एक पण प्लास्टिक इथं ठेवणार नाही त्या, कारण की त्यांना पर्यावरणाची खूप शिकवण मिळते त्यांच्या शाळेमध्ये.
हा,
आणि त्या आता एक पण कचरा दिसणार नाही, एवढ्या हुशार आहे की बाप रे बाप, काय बोलून फायदा नाही.
असं ना मालिश.
भेटू ना मग ते.